सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मतदान संघात सतर्कतेने प्रक्रिया पार पाडावी, जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुंडे यांनी आवाहन केलं. बीड लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघामधील सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी आपल्या मतदारसंघात सतर्कतेने मतदान प्रक्रिया पार पाडावी, असे निर्देश जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुंडे यांनी केले आहे. ते आज तंत्रनिकेतन शासकीय येथे घेतलेल्या आढावा बैठकीमध्ये त्या बोलत होत्या. बीड लोकसभा मतदारसंघात सोमवार दिनांक 13 मे रोजी मतदान होणार आहे. त्या अनुषंगाने शासकीय तंत्रनिकेतन येथे आज गुरुवारी दुपारी 3 वाजता सहाय्यक निवडणूक अधिकारी आणि नोडल अधिकारी यांची बैठक घेण्यात आली. यावेळी जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी निर्देश दिले. या बैठकीस अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर त्रिगुण कुलकर्णी, आदर्श आचारसंहिता कक्षप्रमुख तथा अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर वासुदेव साळुंके यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या बैठक घेण्यात आल्या. यावेळी मतदान केंद्रात मूलभूत सुविधा असाव्यात याकडे प्रकर्षाने लक्ष देण्याची सूचना सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी त्यांना यावेळी केल्या. यामुळे पाण्याची व्यवस्था, वैद्यकीय सुविधा, उन्हाळ्याचा त्रास होणार नाही, त्यापेक्षाही अपेक्षित व्यवस्था, काही ठिकाणी पाळणाघरे, बसण्याची योग्य सुविधा, मंडप व्यवस्था असावी. तसेच बीड जिल्ह्यात असलेल्या वैशिष्ट्यपूर्ण गोष्टीवर आधारित काही आदर्श मतदान केंद्र तयार करावेत, अशाही सूचना जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी यावेळी दिल्या आहेत. मतदानाची वेळ संपल्यानंतर control unit, ballot unit, VVPAT आणि महत्त्वाची कागदपत्रे यांची सुरक्षात्मक पद्धतीने शासकीय तंत्रनिकेतन येथील स्ट्रॉंग रूममध्ये स्वतः उपस्थित राहून आपापल्या विधानसभा निहाय कक्षात ठेवण्याचे निर्देश दिले. बैठकीनंतर शासकीय तंत्रनिकेतन या परिसराची संपूर्ण पाहणी करून योग्य त्या ठिकाणी CCTV कॅमेरे, मोबाईल टॉवर, सुरक्षात्मक गोष्टीचा त्यांनी आढावा घेतला.